श्रीराम समर्थ. समर्थाने एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. तुटेना फुटेना कदा देवराणा, चळेना ढळेना कदा दैन्यवाना, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मीपणासी. सुंदर भाग दिलेला आहे. तुटेना फुटेना कदा देवराणा. भगवंत ईश्वर कधी तुटत नाही किंवा फुटत नाही. तो आपल्याला डोळ्याने प्रत्यक्षपणे दिसतच नाहीये, मग तुटणं आणि फुटणं भाग बाजूलाच आहे. देवाचं वास्तव्य कुठे? देव आहे कुठे? आपण काचेची मूर्ती आणतो, ती मूर्ती तुटली जाते. फोटो आणतो, फोटो आपल्या हातून पडला की तो तुटला जातो, परंतु भगवंत कधी तुटत नाही. भगवंताशी आणि आपलं नातं कधी तोडायचं नाहीये. ज्याप्रमाणे आपलं आणि भगवंताचं जे नातं आहे ते शेवटच्या श्वासापर्यंत टिकवायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरात आरसा असतो, आरशामध्ये आपल्या स्वतःचा प्रतिबिंब दिसत असतो, परंतु तोच आरसा तुटल्यानंतर आपल्याला चेहरा बघा वेगळा दिसत असतो, त्यामध्ये पाहण्याची इच्छा सुद्धा नसते. तसंच आहे भगवंताशी आणि आपलं नातं हे जर प्रत्यक्षपणे जर शेवटपर्यंत असेल ना, तर नक्कीच तुला जे काही हवं ते नक्कीच तुला प्राप्त होऊन जाईल. परंतु त्यामध्ये जर खंड जर पडला तर शेवटी जमाना शून्याकार. खंड पडता कामा नाही, अखंड त्याच्या स्मरणामध्ये, अखंड त्याच्या नामस्मरणामध्ये राहिलं पाहिजे. चळेना ढळेना कदा दैन्यवाना, तो अस्थिर होत नाहीये किंवा आपल्याला स्थानापासून ढळत नाहीये. म्हणजे काय, मग स्थिर कोण आहे आणि अस्थिर कोण आहे? अस्थिर आपलं मन आहे, बुद्धी आहे, आणि त्याप्रमाणे मन चंचल तर आपला देह चंचल, बुद्धिभ्रमिष्ट, तो स्थिर आहे, बरोबर की नाही? त्याला जन्म नाही, त्याला मृत्यू नाही आहे. आपल्याला जन्म आहे, आपल्यालाच मृत्यू आहे. आपण अमरपट्टा लावून आलेलो नाहीये, आपणच आपला देह नाशिवंत आहे. मग स्थिर कोण आहे, अस्थिर कोण आहे? आपण बघा खुर्चीवर बसलेलो आहोत, आपण समोरशी पाहतोय, समोरून पाहतोय, समोरच्या व्यक्तीशी बोलतोय, तरी सुद्धा आपलं मन घरी माझी बायको काय करत असेल, घरी माझी आई काय करत असेल, म्हणजे विचार कर, समोरच्या व्यक्तीशी आपण बोलतोय तरी सध्या तरी सुद्धा घरी काय चाललंय. म्हणून समर्थांनी आपल्याला श्लोक का प्राप्त करून दिलेले आहेत? कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. हे संपूर्णपणे विवरण मनाला लावून दिलेले आहे. हे सज्जन मना सांगितलंय. आपल्या स्थानापासून तो ढळत नाहीये, जे स्थान आहे त्या स्थानावरच तो आहे. तो प्रत्यक्षपणे आपल्या अंतरी आहे, हृदयात प्रत्यक्षपणे वास्तव्याला आहे. जोपर्यंत आपली पुण्याई आहे तोपर्यंत तो तिथपर्यंत वास्तव्याला आहे. जसं आपण बघा, गणपती दीड दिवसाचा असेल, पाच दिवसाचा असेल, आपण आणतो की नाही, आणि दीड दिवसानंतर आपण विसर्जन करतो. परंतु समर्थ म्हणाले, हेची दान दे गा देवा तुझा विसरण व्हावा. त्याचप्रमाणे आपला देह परमेश्वराशी एकरूप असला पाहिजे, त्यामध्ये कधी खंड पडता कामा नये. कळेना कळेना कदा लोचनासी. आता काय कळलं? समर्थ म्हणाले, आपण ऐकतो, कळल्यासारखं पूर्णपणे राहतो, परंतु वळत नाही. मग का ऐकलं? ऐकल्याविना कळले, शिकल्याविना शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडल. मग कळेना कळेना कदा लोचनासी आणि वसेना दिसेना जनी मी पण असे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. मनुष्यास तो चर्मचक्षुने दिसत नाहीये, अहंभावामुळे तो दिसत नाहीये किंवा त्याचे अस्तित्वही दिसत नाही. जर तो दिसत असता, जर त्याच्याशी बोलता आलं असतं, तर आपल्या इच्छा मागणी काय कमी झाली असते? अहो लाईन लागली असती, देवा माझं हे कर, देवा माझा हे गाडी दे, मला बंगला दे, आपण लिस्टच काढून दिली असती. परंतु बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर अभिमान नाहीये, गर्व नाहीये, ताठा नाहीये, परंतु या मनुष्य देहाला सर्व काही प्राप्त आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्याकडे विषय वासना आहेत, विषय गोड हे लागले मला, यामुळे असे घात आपुला, कळून या असे भ्रांती जाईना, हे दयानिधे श्री गजानना. मग काय कळलं? कळून या असे भ्रांती जाईना, दिलंय ना भाग. कळून या असे भ्रांती जाईना, कळून सुद्धा आपण त्या विषय वासनेमध्येच अडकून राहिलेलो आहोत.
त्या विषयांमध्ये इतके अडकलो, आपल्याला मन आणि बुद्धी साथ देत नाही. आपली अवस्था तुटलेल्या आरशासारखी होत असते. मग आपल्याला सोडवायला येईल कोण? आपल्याला आपले नातेवाईक येतात, शेजारची लोक येतात, कारण आपला देह बघा प्रत्यक्षपणे त्या विषयवासनेमध्ये अडकलेला आहे. पण ज्यावेळी आपला देह उत्तमाचा असतो ना, त्यावेळी कोणीही मदतीला येत नाही, कारण भाग पण तसा दिलेला आहे. आपल्या हातून जर चांगली सत्कर्म घडत असतील, आपला देह उत्तमाचा वागत असेल, तर आपल्या मदतीला कोणी धावून येणार नाही. परंतु आपल्याकडून वाईट थोडीशी का होईना गोष्ट होई होऊ दे, किंवा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो आपल्या हातून काहीतरी चूक होऊ दे, अहो आपल्या शेजारी सुद्धा सोडत नाही, आपले नातेवाईक सोडत नाही, आपले मित्रमंडळी सोडत नाही. मग अडकवणारे कोण आहेत? कळेना कळेना कदा लोचनासी. डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहून आपण न ऐकल्यासारखे करत असतो. आपल्याला सुद्धा दोन कान दिलेले आहेत, त्या कानांनी काय ऐकायचंय? म्हणून समर्थांनी आपल्यासाठीच भाग दिले ना. ऐकल्या विना कळले, शिकल्या विना शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. ऐकलं पाहिजे, नुसतंच नाही ना, ऐकलं तरच सर्व काही प्राप्त होईल, नाही तर जयाचा भावार्थ जैसा. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो या भूतलावर आपला जन्म झालेला आहे. आपला जन्म प्राप्त होऊन सुद्धा आपल्याला अभिमान कशाचा हो? आपण काय घेऊन आलेलो आहोत का? रिकाम्या हाताने आलेलो आहोत ना, तरी सुद्धा आपण मीपणामध्ये जगतोय. हे सर्व माझं माझं. अहो काय घेऊन जाणार आहोत? रिकाम्या हाताने आलो तरी रिकाम्या हातानेच जाणार आहोत. माझं माझं आणि भ्रांतीचं ओझ. मग शेवटी आपल्याला समजविणारं आलेलं आहे, तरी सुद्धा आपण समजून घेत नाही. बरोबर की नाही? आपल्यामध्ये समर्थ म्हणाले अभिमान कधीच नसावा. तुटेना फुटेना कदा देव राहना. म्हणून प्रत्यक्षात भगवंत कधी तुटत नाही, कधी मोडत नाहीये. तर आपल्या प्रत्यक्षपणे जो स्मरण आहे, जी पूजा आहे, जे अर्चा आहे, जे भजन आहे, ते नित्यनियमाने आपल्याकडून उपासना व्हायलाच हवी. त्यामध्ये कधी अखंड पडता कामा नये, कारण तो स्थिर आहे, आपला देह अस्थिर आहे.
म्हणून कधी बघा त्याला कधी गरिबी येत नाही, कारण ज्याप्रमाणे आपला आपण प्रत्यक्षपणे देवाचं नामस्मरण करत असतो, आपल्याकडून प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर सर्व दारिद्र्य दूर होतं, गरिबी नाहीशी होते. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र आणि मोक्षार्थ्याला मिळे गती. कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मी पणासी. जय जय रघुवीर समर्थ.